Hello. Hello.
वंदन तुझला श्री गणराय, वंदन तुझला श्री गणराय, तू विश्वाचा त्राता, तू विश्वाचा त्राता. जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. वंदन तुझला श्री गणराय, वंदन तुझला, वंदन तुझला, वंदन तुझला श्री गणराय, तू विश्वाचा त्राता, तू विश्वाचा त्राता. जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. मंगलकारक तेजमुखावर, मंगलकारक मंगलकार मंगलकारक तेजमुखावर, दिव्य रूपाचे कटी पीतांबर, दिव्य रूपाचे, दिव्य रूपाचे, दिव्य रूपाचे कटी पीतांबर. एकदंत तू पाशांकुशधर, एकदंत तू पाशांकुशधर, विघ्नहरा रे तूच निवारी, विघ्नहरा रे तूच निवारी, दुःख ताप भव चिंता, दुःख ताप भव चिंता. जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. वंदन तुझला श्री गणराय, वंदन तुझला, वंदन तुझला, वंदन तुझला श्री गणराय, तू विश्वाचा त्राता, तू विश्वाचा जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. वेदांचा तो परशुहाती, नागवंद्य तो उदरा भवती. वेदांचा तो परशुहाती, नागवंद्य तो उदरा भवती. पावन तीची सुंदर मूर्ती, पावन तीची सुंदर मूर्ती, करुणा सागर सिद्धिविनायक, करुणा सागर, करुणा सागर, करुणा सागर सिद्धिविनायक, तूच खरा सुखदाता, तूच खरा सुखदाता. जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. वंदन तुझला श्री गणराय, वंदन तुझला, वंदन तुझला, वंदन तुझला श्री गणराय, तू विश्वाचा त्राता, तू विश्वाचा त्राता. जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ, जय जय गजानना गणनाथ. गजानन महाराज हा दास आपल्या चरणी लीन होतो.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु. हे माझ्या प्रिय भक्ता वत्सा सूत्रधारा, मी माझ्या माता पिता समवेत विश्राम करत असता एकाएकी तुझी दीनवाणी हाक ऐकली आणि या रंगभूमीवर प्रकट झालो. सांग रे भक्ता, हाक देण्याचं कारण?
विघ्ने बहु येती, I I I, विघ्ने बहु येती, ऐसा खेळ हा रंग भरेचा, ऐसा खेळा, ऐसा खेळ हा रंग भरेचा, वर द्यावा मज प्रतिमंगल नायक तू गणपती.
वत्सा, तुझ्या नाटकात येणाऱ्या भरभरत्या विघ्नांचा माझ्या हाती असणाऱ्या पाषाणकुशाच्या साहाय्यानं समूह नाश करीन, असा या गजाननाचा मंगलमयतेचा आशीर्वाद आहे. अन्य कोणती इच्छा?
अन्य ही बाले वदती कैसी, अन्य ही बाले, अन्य ही बाले, अन्य ही वदती कैसी, वदती कैसी, वदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी. यास्तव वरदे उनिया मजलाय, यास्तव वरदे, यास्तव वरदे, यास्तव वरदे उनिया मजलाय, चरणी सांभाळी.
वत्सा, तुझ्या नाटकात असणारे मतिमंद बालके सूत न होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गण गंधर्वाप्रमाणे गायन करतील, स्वर्गातील अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील, असाही या गजाननाचा आशीर्वाद आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. सुकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया, रत्नाकृता भळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, दोन मोती नोपुरी चरणी घागरिया. जय देव मोरया मोरया. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. लंबोदर पीतांबर फणीवर भंजना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपाई, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. मोरया मोरया. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. ओम नमो जी गजाननाय. सुकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाय, सर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
वत्सा, सदैव तुझं कल्याण होईल. असंच माझं नामस्मरण दिवस रात्र चालू ठेव. निघालो मी स्वस्थानी.
पदकमली मी दासाचे, भावे दिन रजनी, भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी.
हॅलो.